अखंड हिंदुस्थानातील रामभक्तांचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम अयोध्येतील राम मंदिरात येत्या सोमवारी बावीस जानेवारीला विराजमान होत आहेत. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याने संपूर्ण देश राममय झाला असून हा आनंद सोहळा साजरा करण्यासाठी सोमवारी बावीस जानेवारी प्रभू श्रीराम महाआरती व आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक शिवाजी माधवराव मानकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. नारायण पेठेतील गुप्ते मंगल कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेवेळी ॲडव्होकेट मंदार जोशी, अमित जाधव, विजय आढाव, यश वालिया, ॲडव्होकेट नितीन साबळे, अभिजित देशपांडे, राज जैन, सूरज शर्मा आदी उपस्थित होते.
शिवाजी माधवराव मानकर सगळ्यांना पुणेकरांना आवाहन करतो की प्रभू रामचंद्राच्या अ, पावन सोहळ्यासाठी महाआरतीचा जो सोहळा ठेवला आहे महालक्ष्मी लॉनला, तर सर्वांनी उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि तो कार्यक्रम फार सुंदर होणार आहे, तर सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
काय काय नेमकं?
कार्यक्रम म्हणजे ब- स- सिंगिंगचा कार्यक्रम आहे, महाआरतीचा कार्यक्रम आहे आणि क- राजस्थानहून काही रामाचा प्रोग्राम करणारी लोकं आलेली आहेत, त्यांचा कार्यक्रम आहे. गंगा घाट आरती आहे. का कार्यक्रमाचं वैशिष्ट्यच महाआरती, म्हणजे आपण जे बनारसहून जे गंगा आरतीचे जी लोकं येणार आहेत, तर ती शंखनाद असेल, धूप आरती असेल, फार सुंदर कार्यक्रम असेल.
नृत्य.
जवळजवळ सत्तर लोकांचा तर फक्त स्टेजवर ग्रुप असेल. पाच हजार.